आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारभाव 24 डिसेंबर 2023 रोजीचे. आज आळेफाटा येथे फुल गोळे कांदे 240 ते 250 रुपयाने निवडक एखाद वक्कल विकले गेले, तर गोळे कांद्यांना 220 ते 230 रुपयापर्यंत बाजारभाव भेटला. सुपर मीडियम कांदे 180 रुपयापासून 220 रुपये, गोलटा गोलटी 120 ते 170 रुपये, चिंगळी कांदे 60 ते 120 रुपये, बदले कांदे 50 ते 120 रुपये, तर हलके कांदे 150 रुपयापासून 180 रुपयापर्यंत बाजारभाव हलक्या कांद्यांना आळेफाटा येथे पाहायला मिळाले. तर जुने कांदे क्वचितच आली होती, त्याला बाजारभाव 200 ते 300 या दरम्यान जुन्या कांद्याला राहिले. आळेफाटा येथे आठवड्यातून 3 दिवस रविवार, मंगळवार, शुक्रवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.